नमस्कार नमस्कार. फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. अखेर थोड्या दिवस थांबून पावसाने आजपासून सुरुवात करणार आहे. ते कोणत्या भागात सुरुवात होईल त्याचा थोडासा आढावा घेऊया. सध्या कमी दाबाचे क्षेत्र नागपूर म्हणजे महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला एक तयार झालेला आहे आणि एक तयार झालेलं पहिलंच कमी दाबाचं क्षेत्र जे आहे हे राजस्थान, पंजाब या साईडला ते पुढे निघून गेलेलं दिसून येत आहे. आता हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते आता हळूहळू दक्षिणेकडे सरकेल. साधारणतः उत्तर महाराष्ट्राच्या आसपास किंवा मध्य प्रदेशच्या आसपास ते सरकणार आहे, हळूहळू सरकणार आहे. पण त्याचा प्रभावाखाली हळूहळू ते पावसाचं वातावरण तयार होणार आहे राज्यामध्ये. साधारणतः उत्तरेकडचे वारे आल्यासारखे होणार आहेत नागपूर या बाजूने आणि परत वायव्य दिशेकडून वारे आल्यासारखे उत्तर भागातून, उत्तर महाराष्ट्रातून जाणवणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात पाहता आज 26-27 तारखेच्या आसपास बघायला गेलं तर पावसाला चांगली म्हणजे नागपूर, विदर्भ ह्या भागातून हळूहळू पावसाला सुरुवात होणार आहे. साधारण नागपूरच्या या भागातून पावसाला चांगली सुरुवात आहे. गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, आदिलाबाद म्हणजे आणि दक्षिण भागातून पाहायला गेलं तर नांदेड, पुसार, लोणार, लातूर, बिदर, बीड, सोलापूर आणि इकडे विजापूर साईडला सांगलीला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. पण ह्या साईडला जरा बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. लोणार, अकोला आणि इकडे जळगाव, खंडोबा परिसर, परत इकडे नाशिक, नंदुरबारचा काहीसा परिसर हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. पुणे, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरी घाट परिसर, सिंधुदुर्ग पट्टा ह्या भागातून पावसाची सुरुवात बऱ्यापैकी चांगली राहणार आहे. एकंदरीत हा आजचा हवामान अंदाज झाला. पण संध्याकाळी संध्याकाळी पावसाची थोडीशी उघडीप पण जाणवते, पावसाची रिपरिप पण राहणार आहे. तिथून पुढे हळूहळू पाहायला गेलं तर पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे.
एकंदरीत उद्या 27 तारखेपासून पाहायला गेलं तर 27 तारखेला पावसाचे प्रमाणात जास्ती वाढ दिसते. बीड, लातूर, नांदेड, पुसाड, अमरावती, अकोला, नागपूर परिसर म्हणजे संपूर्ण विदर्भ पट्टा आणि इकडे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, मालेगाव ह्या भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, सोलापूर आणि परत सांगलीचा अकोला सोलापूरला जोरदार पाऊस असणार आहे. सांगली पट्ट्यात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. सांगली कोल्हापूर पट्ट्यात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा ह्या भागात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा बऱ्यापैकी पावसाची शक्यता, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. सिंधुदुर्ग पट्टा, रत्नागिरी, दापोली, मुंबई, पालघर, वलसाड ह्या भागातून नंदुरबारपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. हा झाला आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. चला, धन्यवाद.